नमस्कार मंडळी, प्रेस्टीज रेसिपीत स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत महाशिवरात्री स्पेशल upvasachi थाळी. महाशिवरात्री येते म्हटल्यानंतर काहीतरी बनवणं बनतंच. तर सर्वप्रथम सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम काहीतरी गोड बनवून सुरुवात करूयात. तर आधी आपण बनवणार आहोत उपवासाची म्हणजेच साबुदाण्याची खीर. बनवायला सोपी आहे. येथे आपण 3 कप दूध घेतलेलं आहे. दूध चांगलं उकळलं की त्यामध्ये 1 वाटी साबुदाणा आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि या साबुदाण्याला चांगले ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत इकडे आपला साबुदाण्याची खीर बनतीये तोपर्यंत इकडे मी वरईच्या भाताचा कुकर लावून घेतलेला आहे. त्या भात शिजवण्यामध्ये तितकं काही नसतं, यामुळे मी तो यामध्ये ॲड केलेला नाही. सो फक्त कुकर तितका लावलेला आहे. आता जोपर्यंत खीर होते तोपर्यंत वरईचा भातही बनवून तयार होईल. तर इकडे आपला साबुदाणा चांगला ट्रान्सपरंट झालेला आहे आणि त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स आपण टाकून घेतोय, ज्यामुळे स्वाद आणखीन चांगला येईल आणि आपला दूधही थोडंसं गाढं होईल. चवीनुसार लागेल त्या प्रमाणात साखर टाकून घ्यायची आहे. साधारण 3 चमचे साखर मी येथे घातलेली आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत त्याला शिजवून द्यायचं आहे. साखर विरघळली की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्यामध्ये 1 चमचाभर तूप आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल म्हणजे जर खात असाल तर तुम्ही त्यामध्ये विलायची पावडरही टाकू शकता. तर व्यवस्थित याला मिक्स करून घेऊयात आणि आपली ही खीर बनवून तयार झालेली आहे. हिला साईडला ठेवून देऊयात. लागले हात आपण लगेचच शेंगदाणे बटाट्याची आमटी बनवणार आहोत. येथे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. साधारण माझा स्वयंपाक दोघांसाठीच असतो, त्यामुळे मग क्वांटिटी थोडीशी कमी आहे, सो तुम्ही समजू शकता. आता येथे एक हिरवी मिरची कट करून टाकलेली आहे, त्याचमध्ये उकडलेला एक बटाटा टाकून घ्यायचा आहे आणि जाडसर शेंगदाण्याचा 2 चमचे कूट आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकते जेणेकरून कलर चांगले येईल. हे उपवासाचं लाल तिखट आहे. आता या सगळ्यांना व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि साधारण 1 ग्लास पाणी मी यामध्ये टाकून घेते. जसजसं आपल्या पाण्याला उकळी येईल तसतसा बटाटा हा आणखीन शिजला जाईल आणि आपली आमटी जी आहे ते गाढी होईल. जास्तही गाढी आमटी चांगली नाही लागत, त्यासाठी थोडीशी पातळ आमटीही ठेवते मी. आता यामध्ये चांगली 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार सिंधी मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही जर मीठ खात असाल तर अवश्य टाकू शकता. सिंधी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता चांगली उकळी येऊ द्यायची आहे. जशी उकळी येईल आणि जसा बटाटा आतला शिजत जाईल तसतसा हा थोडीशी आपली आमटीही गाढी होत जाईल.
एक चांगली उकळी काढून घेऊयात आणि नंतर गॅस बंद करून घेऊयात. चांगली उकळी आलेली गॅस बंद करूयात. आता येथे आपण बनवणार आहोत साबुदाणा वडा. यासाठी साबुदाणा घेतलेला आहे साधारण 1.5 वाटी. त्यामध्ये एक बटाटा आपण टाकायचा आहे. उकडलेला बटाटा घेतलेला आहे. उकडलेला आवडत नसेल तर कच्चा बटाटा बारीक किसून तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. त्यामध्ये जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. आता त्याचबरोबर आपण यामध्ये चवीनुसार सिंधी मीठ टाकून घ्यायचं आहे आणि येथे हिरव्या मिरच्या खात असाल तर टाका, आवडत नसतील तर उपवासाचा लाल तिखट आपण त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता या सगळ्यांना व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर खात असाल तर तेही तुम्ही त्यामध्ये आवर्जून टाकू शकता. या सगळ्यांना मिक्स करून घ्यायचं आहे. असेल लिंबाचा रस तर 1 चमचाभर लिंबाचा रस किंवा दही 1 चमचाभर त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं बाइंडिंग होईल आपल्या वड्याची. यासाठी आता ते वड्याचं बनून तयार झाले, साईडला ठेवलेलं आहे. येथे लागले हात आपण लगेच कोशिंबीर बनवून घेते. काकडी किसून घेतलेली आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे दही टाकून घ्यायचं आहे. जिरेपूड टाकून घ्यायची आहे. या सगळ्यांना व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार सिंधी मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये हिरवी मिरची कट केलेली ती टाकून घ्यायची आहे. हां, कोथिंबीर टाकत असाल तर टाका, फोडणी देऊ शकता जर तुम्ही आवडत असेल तर जिऱ्याची फोडणी तुम्ही त्याला देऊ शकता, नाहीतर असंही याची कोशिंबीर अप्रतिम लागते. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. आता या सगळ्यांना व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि अशा प्रकारे आपली ही उपवासाची कोशिंबीरही बनवून तयार झालेली आहे. आता हिला साईडला ठेवून देऊयात आपण. वर आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे, गरम झालेलं आहे तेल. त्यामध्ये जे वड्याचं मिश्रण करून घेतलेलं होतं ते आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. मस्तपैकी वडे बनवून घ्यायचे आणि चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला त्यांना तळून घ्यायचं आहे. लहान मोठा आकार आपल्या आवडीनुसार आपण त्याचा करू शकतो. चांगला सोनेरी कलर यायला लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि मस्तपैकी असे आपले वडे बनवून तयार झालेले आहेत. तर आता आपण यांना थोडा वेळ तेलामध्ये ठेवून काढून घेऊयात.
हां, तुम्हाला जर तेलातले वडे आवडत नसतील तर वाफेवरच्या वड्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो नक्की जाऊन बघा. आता वडे चांगले बनवून तयार झालेले आहेत, त्यांना काढून घेऊयात. याच तेलामध्ये मी थोडेसे पापडही तळून घेतलेले आहेत. आता त्याच तेलामध्ये उरलेल्या 1 चमचाभर जिरे टाकलेले आहेत आणि आपण साबुदाण्याची खिचडी बनवून घेणार आहोत. आता 2 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. लागली हात एक उकडलेला बटाटा टाकून घेतोय. उकडलेला बटाटा जर साबुदाण्याच्या खिचडीमध्ये आवडत नसेल तर त्याऐवजी तुम्ही कच्चा बटाटा चांगला स्लाईड बारीक याच्यामध्ये कट करून जास्त वेळ तेलात परतून घेतला की तोही मऊ होतो आणि चवीलाही अप्रतिम लागतो. आता बटाटा चांगला परतून झाला आहे, त्यामध्ये 2 ते 3 वाटी साबुदाणा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आवडीसाठी त्यामध्ये आपल्याला जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, बारीकही टाकू शकता, पण त्याचबरोबर तुम्हाला मग थोडेसे शेंगदाणे तेलात तळून घ्यायला लागतील जेणेकरून स्वाद येईल. अशा प्रकारे जर जाडसर कूट टाकलं तर एकतर स्वादही येतो शेंगदाण्याचा आणि ते भरूनही दिसतं. आता या सगळ्यांना व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. चांगला आपला साबुदाणा वाफला गेला की नंतर मग आपण त्यांना काढून घ्यायचं आहे. हां, चवीपुरतं सिंधी मीठ टाकून घ्या. 1-2 मिनिटे आणखीन वाफू देऊयात आणि नंतर मग आपण याला काढून घेणार आहोत. मस्तपैकी आपला साबुदाणा बनवून तयार झालेला आहे. साबुदाणा बनवून तयार झालेला आहे, याला साईडला ठेवूयात आणि थाळी वाढायला सुरुवात करूयात. येथे सर्वप्रथम आपण घेतलेला आहे साबुदाण्याची खीर, त्याचबरोबर वरईचा भात घेतलेला आहे. आता तेथेच आपण घेतलेली आहे शेंगदाणे आणि बटाट्याची आमटी. इथे साबुदाणा वाढून घेऊयात. लागली हात लगेचच आपण वडेही ठेवून घेऊयात. थोडेसे पापड किंवा चिप्स आणि जी कोशिंबीर आपण बनवली होती ती कोशिंबीर ठेवून घेऊयात. अशा प्रकारे आपली ही उपवासाची पेटभर खायसारखी upvasachi थाळी बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद. सर्वांना आणखीन एकदा महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.